नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहत आहोत टी ई टी एक्झाम दोन हजार पंचवीस म्हणजेच तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या क्वेश्चन पेपरची उत्तरपत्रिका आपण पाहत आहोत. त्यापैकी आपण मराठी, इंग्लिश आणि चाइल्ड मॅथमॅटिक्स तीनही टाकले आहेत. आता आपण पाहत आहोत environment studies one twenty one to one fifty असे हे प्रश्न आहेत, यावरती आपण अभ्यास करणार आहोत. चला तर मग परिसर अभ्यास याच्या आपण प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक शेअर जरूर करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणीपर्यंत जरूर पोहोचवा. याची अंदाजे उत्तरपत्रिका आपण आता आपल्या चॅनलवरती टाकत आहोत, तर तुम्ही पहा तुमची काय उत्तर बरोबर येते. छत्रपती शिवाजी महाराजांचे विश्वासू सहकारी व त्यांची जबाबदारी यांची अयोग्य जोडी सांगितले. घाईघाईमध्ये वाचताना आपल्याकडून चुका होऊ शकतात. अयोग्य म्हणजे चुकीची जोडी. आरमार दलातील अधिकारी मुकल मुहम्मद कुली खान. एकशे बावीसावा प्रश्न आहे, रियासत गो स सरदेसाई यांची स्थिरबुद्धी या विशेषणाचा वापर कोणत्या संदर्भाने केला आहे? छत्रपती राजाराम महाराज. रामायण रामानंद सागर तर भारत एक खोज हे कोणी निर्मिती केली आहे? श्याम बेनेगल. भारतात हैदराबाद संस्थानाचे विलिनीकरणाचा विरोध करणारी संघटना कोणती? तर रझाकार. वन ट्वेंटी फायचा हा क्वेश्चन आहे. वन नाईंटी वन या राष्ट्र वर्षातील राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पातळीवरील महत्त्वाच्या घडामोडी खालीलपैकी कोणत्या आहेत? फक्त अ आणि ब म्हणजे आर्थिक उदारीकरणास सुरुवात आणि सोव्हिएत युनियनचे विघटन, बरोबर. आधुनिक भारताच्या वा इतिहासाचा कालखंड हा प्रामुख्याने कोणत्या कारभाराचा काळ म्हटला जातो? भांडवल व ब्रिटिश यांचं हे उत्तर आहे, दुसरं ऑप्शन. महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती. तुम्हाला माझा आवाज येतो की नाही मला माहीत नाही, कारण इथे बाजूलाच इथे फार आवाज येतो, त्यामुळे थोडं डिस्टर्बन्स होत असेल, सॉरी फॉर that. Maharashtra राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती व अभ्यासक्रम संशोधन मंडळ ही संस्था विद्यापीठा विद्यार्थ्यांसाठी कोणते मासिक प्रकाशित करते? तर किशोर. स्वातंत्र्य संग्रामातील काकोरी कट खालील पर्यायापैकी कोणत्या घटनेशी संबंधित आहे? रेल्वेतून नेल्या जाणाऱ्या सरकारी खजिन्याची लूट. संयुक्त महाराष्ट्र आंदोलनात मावळा या टोपण नावाचे वर्तमानपत्रात व्यंगचित्र कोणी काढले? बाळासाहेब ठाकरे. राज्यसभा हे कोणते सभागृह नाही? तर हे कनिष्ठ सभागृह नाही, म्हणजेच थोडक्यात वरिष्ठ आहे, द्वितीय आहे, कायमस्वरूपी आहे. तर आपण हा पाहत आहोत क्वेश्चन सेट ए. यापैकी तुमचा question set B, C, D कोणताही असेल तरी प्रश्न उत्तर हेच असणार आहेत, फक्त प्रश्नांचे क्रमांक वेगळे असतात, ते तुम्ही जरा तपासून घ्या. खालील पर्यायापैकी कोणाची नेमणूक करत नाही? उपराष्ट्रपती. राष्ट्रपती कोणाची नेमणूक करत नाहीत? उपराष्ट्रपतींची. त्यानंतर पुढील प्रश्न आहे एकशे बत्तीस, अयोग्य विधान कोणते? तर ग्रामसेवकाची नेमणूक गटविकास अधिकारी करतात, हे वाक्य अतिशय चुकीचं आहे. सूर्यास्तानंतर वाहणारे वारे कोणते? पर्वतीय वारे. कोणत्या हवामानात बाष्पीभवनाची क्रिया मंदावते? दमट वातावरणामध्ये. इयत्ता पाचवीच्या वर्गातील विद्यार्थी व शिक्षक अलिबाग येथे अभ्यासपूरक कामासाठी गेले तर त्यांना कोणत्या अध्यापनाची पद्धती अप चा वापर केला? तर सहल पद्धतीचा वापर केला. अजिंठा लेणी कोणत्या जिल्ह्यात आहे? छत्रपती संभाजीनगर. खालीलपैकी अदृश्य व्यापारिक व्यापार करणारी व्यक्ती कोणती? डॉक्टर.
ध्रुवाकडे बाष्पीभवनाचा वेग जास्त कोण कसा असतो? कमी हे त्याचा आन्सर आहे. थंड प्रदेशातील हिम हे कसे असते? अपारदर्शक. एकशे चाळीसवा प्रश्न आहे, खालील पर्यायापैकी पश्चिम वाहिनी नदी कोणती? लुनी. I S R ओचे संक्षिप्त रूप कोणते? इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन हे त्याचा आन्सर आहे. तर अशा प्रकारे हा क्वेश्चन पेपर तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट्समध्ये नक्की सांगा. लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि आपल्या मित्रमैत्रिणीपर्यंत हा पेपर नक्की पोहोचवा. धन्यवाद.